राज्यातील धार्मिक क्षेत्रात नियोजनबद्ध मांडणी आणि आखणी असलेल्या सामाजिकतेच्या बरोबरच विविध क्षेत्रात उल्लेखनीय व नेत्रदीपक प्रगतीची वाटचाल करत असलेल्या श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाच्या सदोतीसवा वर्धापन दिन आणि श्री गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त न्यासाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली धर्म संकीर्तन व सांस्कृतिक या कार्यक्रमाचे यंदा रौप्य महोत्सवी वर्ष असून दिनांक अकरा जुलै ते एकवीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत आयोजन करण्यात आल्याची माहिती न्यासाचे प्रमुख कार्यकारी विश्वस्त अमोलराजे भोसले यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेत दिली. सदरची पत्रकार परिषद अन्नछत्र मंडळात संपन्न झाली. अकरा जुलै रोजी गुरुवारी सायंकाळी साडेसहा वाजता या कार्यक्रमास प्रारंभ होणार असून अक्कलकोट विरक्त मठाचे श्री म नि प्र पूज्य बसवलिंग महास्वामीजी, परमपूज्य श्री मोहन पुजारी मुख्य पुजारी, श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान अक्कलकोट व मेषाश्री अन्नू महाराज पुजारी, श्री स्वामी समर्थ समाधी मठ अक्कलकोट, तहसीलदार विनायक नगर अक्कलकोट नगर परिषदेचे मुख्याधिकारी सचिन पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी विलासराव यामावर, उत्तर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे, दक्षिण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश स्वामी, अक्कलकोट पंचायत समितीचे गटविकास अधिकारी शंकरराव कवितके, श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे अध्यक्ष महेश इंगळे यांच्या हस्ते श्री स्वामी समर्थांचे प्रतिमेचे पूजन, दीप प्रज्वलनाने सदर कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात येणार आहे. दिनांक अकरा जुलै रोजी गुरुवारी सायंकाळी सात ते रात्री साडेनऊ पर्यंत नक्षत्रांचे देणे थोर संगीत दिग्दर्शक व गायक पद्मश्री पंडितजी हृदयनाथ मंगेशकर, राधा मंगेशकर आणि सहकारी मुंबई यांचा कार्यक्रम सादर होणार आहे. दिनांक बारा जुलै रोजी शुक्रवारी सायंकाळी सात ते रात्री साडेनऊ पर्यंत एक भाव मैफिल स्वर आर्या लोकप्रिय मराठी भावगीते व भक्तिगीते सादर करते आर्या आंबेकर व सहकलाकार मुंबई यांचा कार्यक्रम सादर होणार आहे. दिनांक तेरा जुलै रोजी शनिवारी सायंकाळी सात ते रात्री साडेनऊ पर्यंत आदेश बांदेकर प्रस्तुत खेळ मांडियेला खेळ किस्से गप्पा साऱ्या कुटुंबासाठी हा कार्यक्रम होणार आहे. दिनांक चौदा जुलै रोजी रविवारी सायंकाळी सात ते रात्री साडेनऊ पर्यंत परमपूज्य मौन तपस्वी श्री जडेय शांतलिंगेश्वर महास्वामीजी यांच्या शुभाशीर्वादाने सादर करते कर्नाटकचे ख्यातनाम गायक राजेश कृष्णन व झी कन्नड वाहिनीच्या प्रसिद्ध निवेदिका अनुश्री आणि सहकारी बेंगलोर यांचे संगीत संजय कन्नड कार्यक्रम सादर होणार आहे.
दिनांक पंधरा जुलै रोजी सोमवारी सायंकाळी सात ते रात्री साडेनऊ पर्यंत ख्यातनाम व्याख्याते प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील यांचे छत्रपती संभाजी महाराज या विषयावर व्याख्यान सादर होणार आहे. दिनांक सोळा जुलै रोजी मंगळवार सायंकाळी सात ते रात्री साडेनऊ पर्यंत कीर्तन राष्ट्रीय कीर्तनकार व समाज प्रबोधनकार ह भ प निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर संगमनेर अकोलेकर यांचा कार्यक्रम होणार आहे. दिनांक सतरा जुलै रोजी बुधवार सायंकाळी सात ते रात्री साडेनऊ पर्यंत महाराष्ट्राची हास्य जत्रा सादर करते समीर चौगुले, ओंकार राऊत, ईशा डे, प्रसाद खांडेकर, चेतना भट, अरुण कदम, प्रभाकर मोरे, वनिता खरात, नम्रता संभेराव, श्याम राजपूत, पृथ्वीक प्रताप यांचा धमाल उडवणारा कार्यक्रम होणार आहे. दिनांक अठरा जुलै रोजी गुरुवारी सायंकाळी सात ते रात्री साडेनऊ पर्यंत स्वर संध्या सादर करते महेश काळे आणि सहकारी पुणे यांचा कार्यक्रम होणार आहे. दिनांक एकोणीस जुलै रोजी शुक्रवार सायंकाळी सात ते रात्री साडेनऊ पर्यंत भक्तिरंग भक्तिगीते भावगीते व नृत्य सादर करते संस्कृती बालगुडे आणि सहकलाकार पुणे यांचा कार्यक्रम होणार आहे. दिनांक वीस जुलै रोजी शनिवारी सायंकाळी सात ते रात्री साडेनऊ पर्यंत श्री स्वामी समर्थ भक्त मंडळ निपाणी प्रस्तुत सूर भक्तीचे उमटले भक्ती संगीत कार्यक्रम होणार आहे. दिनांक एकवीस जुलै रोजी गुरुपौर्णिमेनिमित्त रविवारी सकाळी सात ते रात्री नऊ पर्यंत महाप्रसाद गृह येथे श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत ग्रंथाचे पारायण, सकाळी नऊ ते दहा पर्यंत नामस्मरण जप व श्री गुरुपूजा, सकाळी दहा वाजता खालील मान्यवरांच्या हस्ते श्रींची महाआरती व महानैवेद्य दाखवण्यात येणार आहे. नूतन महाप्रसाद गृह इमारतीचे भूमिपूजन समारंभ एकवीस जुलै रोजी रविवारी सकाळी अकरा वाजता गुरुपौर्णिमेनिमित्त नियोजित पाच मजली भव्य अशा महाप्रसाद गृह इमारतीचे भूमिपूजन समारंभ राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते व सोलापूरचे पालकमंत्री नामदार चंद्रकांत पाटील, राज्य अधिस्वीकृती समिती महाराष्ट्र शासनाचे अध्यक्ष व दैनिक लोकमत मुंबईचे सहयोगी संपादक भाऊ जोशी, आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम मेत्रे, कायदेविषयक सल्लागार व ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट नितीन हबीब सोलापूर, अखिल मंडळ पुण्याचे अध्यक्ष व न्यासाचे विश्वस्त जनार्दन उर्फ अण्णा थोरात, कैलास वाडकर देणगीदार व पालखी संयोजक शिरवळ पुणे, अतुल शिंदीकर देणगीदार ठाणे यांच्या हस्ते आणि अतिथींच्या उपस्थितीत संपन्न होत आहे. नव्याने बांधण्यात येणाऱ्या नियोजित महाप्रसाद गृहाच्या वास्तूवर एक दृष्टिक्षेप. नियोजित महाप्रसाद गृहाची इमारत भव्य आणि मंदिर सदृश असणार आहे. ही इमारत पूर्णपणे वातानुकूलित असून या इमारतीचे बांधकाम क्षेत्र एक लाख एकोणीस हजार तीनशे अठ्ठ्याण्णव चौरस फूट असणार आहे.
इमारतीच्या टेरेसवर श्री स्वामी समर्थांची एक्कावन्न फुटांची सुंदर, रेखीव आणि भव्य मूर्ती सर्वांचे लक्ष वेधून घेईल. या नवीन नियोजित महाप्रसाद गृहात पंचवीसशे भाविकांची महाप्रसादाची व्यवस्था असून या आराखड्याच्या माध्यमातून हे पाहू शकता की एकूण पाच हजार भाविकांसाठी बसून सर्व सोयी सुविधांनी युक्त अशा प्रतीक्षा कक्षाचे नियोजन करण्यात आले आहे. शिवाय या इमारतीच्या तळघरामध्ये धान्य, भाजीपाला कोठार, चटणी व पिठाची गिरणी तसेच एक तासामध्ये आठशे चपाती तयार करता येणाऱ्या सात मशीन्स आणि भांडे धुण्यासाठी डिशवॉशर यांची देखील सोय आहे. संपूर्ण इमारतीमध्ये अग्निशामन यंत्रणा बसविण्यात येणार आहे. सदर इमारतीचे बांधकाम करण्याची पूर्वतयारी झाली असून ही सर्व अत्याधुनिक सोयी सुविधांनी सुसज्ज व प्रशस्त इमारत स्वामी भक्तांच्या देणगीतून साकार होणार आहे. या बांधकामाचा सर्वसाधारण अंदाजे खर्च रुपये साठ कोटी इतका अपेक्षित आहे. सदर इमारतीस नगरपालिकेचे रीतसर बांधकाम परवानगी घेतली आहे आणि अल्पावधीतच या इमारतीचे बांधकाम सुरू करण्याचा मानस आहे. दिनांक एकवीस जुलै रोजी रविवारी सकाळी अकरा ते दुपारी चार वाजेपर्यंत सर्व स्वामी भक्तांना महाप्रसाद, सायंकाळी चार वाजता श्री स्वामी समर्थांच्या पादुका पालखी आणि न्यासाच्या सुशोभित केलेल्या रथाच्या भव्य मिरवणुकीच्या दिंड्या व वाद्यांच्या गजरात आणि अतुल बेहरे पुणे यांच्या नादब्रह्म या ढोल पथकाच्या तालात अमोलराजे लेझिम संघाच्या शानदार खेळाने शुभारंभ.